आज आपण अनारसे बनवणार आहे बघा. मी चार दिवस अगोदरच तांदूळ भिजू घातलं होतं आणि एक ग्लासभर तांदूळ भिजू घातल्याचं आणि भिजू घातल्यानंतर दररोज त्यातलं पाणी काढायचं, नाही पाणी काढलं तर ते आंबटपणा येतो त्याला. आता ही हो का चांगलं भिजल्यात आहे बघा, आता चार दिवस झाले आज. तर आपण आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ चांगलं. आता ही धुवून घेतल्यात आहे बघा आपण, चार पाण्याने धुवून घेतल्यात आहे. आणि आता ह्याला सुती कपड्यावर आणि सावलीलाच वाळवायचं, उन्हात टाकायचं नाही ह्याला, आणि जास्त वाळून पण द्यायचं नाही. तर थोडं पानतुटा झालं का नाही वाटायचं. चला आपण आता ही सुकायला टाकू. आता तांदूळ टाकून घेऊ आपण याच्यावर. असं पसरून घालायचं आणि जास्त वाळून द्यायचं नाही. जास्त वाळलं की वाटत नाही ते लवकर, मग ओलं वाटलं म्हणजे चांगलं वाटतं ते बारीक. आणि सुती कपड्यावर टाकायचं. आता हे तांदूळ सुकल्यात बघा आपलं, आता हे बऱ्यापैकी सुकल्यात आहे. तर आपण हे वाटून घेऊ आता आणि एक तास सुकाय ठेवतं. जरा ऊन असल्यावर लवकर वाळते, आता आता ऊन नसल्यामुळे काय होतं, एक तासभर लागलं त्याला, आणि जास्त पण नाही तर वाळून द्यायचं, असं वाळायचं. एक बरोबर झाल्यात आता. आता चला आपण ह्याला वाटून घेऊया. आता हे तांदूळ आपलं वाटून झाल्यात आहे आणि तांदूळ ना एकदम बारक्या चाळणीने वाटायचं. तुमच्याकडे मोठी जर चाळण असली तर त्यांनी वाटायचं नाही, त्याच्यामुळे असं कसं मोठा राहतं जरा, भिजत नाही लवकर पीठ, आणि ओला असल्यामुळे लवकर वाटतं मग. आणि ह्या ग्लासाने मी एक ग्लास तांदूळ घेतलं होतं आणि पाऊण ग्लास साखर घेतली. साखर मी अगोदरच वाटून घेतलेली बघा. पाऊण ग्लास साखर घेतली बघा ही. आता आपण मिक्स करूया.
मळून घ्यायचं पीठ. आता हे साखर टाकली बघा, हे मिक्स करून घेऊ आपण. हे चांगलं असं मिक्स करायचं. आपण जरा तांदूळ ओलं वाटलं होतं ना, त्याच्यामुळे हे पीठ पण ओलं आहे. सगळा एक जीव करून चांगलं हे मळून घ्यायचं. आणि जर तुम्हाला दूध टाकायची गरज वाटली तरच टाकायचं. पीठ ओलं असल्यामुळं साखर विरघळती, मग पातळ व्हायला बघतं. मुटका होतोय बघा ह्या का आता. हे असं चांगलं मळून घेतलं, वाटलं तर मग थोडासा दुधाचा शितोडा द्यायचा त्याला. आणि मळून ठेवल्यानंतर ह्याला दहा तास तरी भिजून द्यायचं चांगलं. आता ह्यो काही एकदम असा मुटका झालाय. उगं थोडंसं अर्धा चमचा जरी दूध टाकलं का नाही तरी होऊन जाईल. मस्त मुटका व्हायला लागला हो का ह्याचा. आणि तुम्ही गुळाचं केलं तरी चालतंय बघा, गुळाचं पण नरम होत्यात जरा आणि साखरेचं कडक होत्यात. तुम्ही गुळ जरी टाकला तरी चालेल ह्याच्यात. तर अर्धा चमचा दूध टाकू आपण ह्याच्यात. आता ही मळून झालंय बघा आपलं, एवढं घट्ट करायचं. आणि आपण फक्त ना अर्धा चमचा दूध टाकलंय बघा ह्याच्यात. ते वल्ल्याचं ओलं पीठ असल्यामुळे ते वल्लं झालं, एकदम असं एवढं घट्ट मळायचं. आणि ह्याला दहा तास आता भिजून द्यायचं. आणि स्वच्छ एक कॅरी बॅग घ्यायची आणि त्या कॅरी बॅगमध्ये ठेवायचं, म्हणजे ते चांगलं भिजत आहे. हे असं गोळा करून कॅरी बॅगमध्ये ठेवायचं. आता हे आपलं पीठ मळून झालंय बघा, ही कॅरी बॅगमध्ये ठेवलंय पीठ. आता हे पीठ दहा तास ठेवायचं, असं भिजून द्यायचं. दहा तासाच्या नंतर आपण अनारसं बनवणार आहे, मग ते कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा आपलं अनारशाचं पीठ आता भिजलंय बघा चांगलं. आपण जास्त वेळ भिजवलंय त्याच्यामुळे ही साखर चांगली मुरली ह्याच्यात. आणि जेवढं जास्त वेळ भिजवीन तेवढं ना चांगलं मुरतंय पीठ. हे बघा असं एकदम असं चांगलं भिजलं म्हणजे गोळ्या चांगल्या होत्यात. मग मस्त भिजले बघा पीठ, हो का, अशा गोळ्या होत्यात बघा. चिरण्या जात नाही काय नाही, चांगलं पीठ भिजल्यावर अजिबात चिरण्या जात नाही. तर व्यवस्थित ह्याला भिजून घ्यायचं. आणि आपण ना अनारसे जरा वेगळ्या पद्धतीचं करणार आहे आज. अनारसे करताना आपण खसखस वापरतो, पण आज आपण ना तीळ वापरणार आहे बघा. ह्या तिळाचं करणार आहे मी वेगळं जरा. तिळाची चव जरा वेगळीच राहते. खसखस तर आपण नेहमीच करून बघतो, आता तिळाचं करून बघू आपण कसं होतं ते. आता अनारसे तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवू. जोपर्यंत आपल्या गोळ्या होत्या तोपर्यंत तेल गरम होतं इकडं. आणि तेल जास्तीच ओतायचं जरा, शिल्लक राहिलं तर चालेल, पण तेल जास्त पाहिजे. आता तेल गरम होतंय तर आपण गोळ्या बनवून घेऊया. आणि तेल गरम होईपर्यंत सगळ्या बनवून घ्यायच्या. बघा अजिबात चिरणी जात नाही जास्त पीठ भिजल्यामुळे. आपण ह्याच्या सर्व आधी गोळ्या बनवून घेऊ, पुन्हा थापताना मी तुम्हाला नंतर दाखवते बघा. एकदम मस्त पीठ भिजले आपलं. हे गोळ तयार झाले तर बघा. आणि असं एकसारखं बनवायचं असं, म्हणजे अनारसं एक साईजचं होत्यात सगळं. चला आता आपण अनारसं बनवून घेऊया. आणि पेपरवरच थापायचं, तीळ टाकायचं पेपरवर खाली. आणि एकदम घटपीठ केलं का नाही काय लावायची पण गरज नाही. जर तुम्हाला वाटलं झालं तसं तर मैद्याचा हात लावला तरी पण वरून चालतं जरा. गोल असं एकसारखं घ्यायचं थापून. हो काय झालं तयार. असं तीळ चिटकलं पाहिजे चौकुंड. आता हे असंच आपण सर्व बनवून घेऊ. आणि तिळाचा कलर जरा काळा आहे तुम्हाला वाटन, एकात्रीचं तीळ पालिश केलेलं पांढरं असतात. हे आमचं घरचं तीळ आहे बघा, त्याच्यामुळे काळा कलर दिसतोय ह्याला. तळल्यावर मस्त खुसखुशीत होत्यात चांगलं ह्याने. आपण सर्व आता बनवून घेऊया असं.
तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात अनारसे सोडून घेऊया. आता हो का, हे असं तीळ लावलेलं इथं आणि सोडताना असं सोडायचं, तीळ वरती करायचं आणि एकाच बाजूला, आणि लगेच तेल टाकायचं नाही त्याच्यावर. थोडंसं असं वरती आलं का हे उलताने हो का असं तेल करायचं, म्हणजे फुगत्यात चांगलं आतमध्ये घुसते. आणि एक अंगच भाजायचं, आपल्याला डबल अंग भाजायचं नाही त्याचं. आणि मस्त असा लाल जरद कलर येऊन द्यायचा, तोपर्यंत त्याला धक्का लावायचा नाही, नाहीतर मोडतंय ही. आता लाल कलर आलेला आहे बघा, याला आपण काढून घेऊ. हो का, कसला कलर आलाय, एकदम भारी फुगले. असं फुगायला पाहिजे. अशा प्रकारे आपण आता ही बनवलेलं सगळं तळून घेऊया. बघा आपली तिळाची अनारशी आता तयार आहे ती बघा, आणि करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा.